मान पंचदा सोजी गव्हाची बहीण भावाची दिली कुणाच्या घरी सत्यवान रावताच्या घरी काय काय परी.
वाजता आमंत्रण घेऊन इले. तांदूळ कधी निवडतलास आता?
यशोदेचा संकेत पुत्र वाजवीत ग बासरी, बासरीच्या आवाजाने दीप्ती झाली ग बावरी.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे सात फेब्रुवारी आणि आज आहे संकेतचं पुण्याहवाचन. तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओत म्हणजे आंगणेवाडीच्या व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असाल की संकेतची हळद होती आणि त्याच्यानंतर आज पुण्याहवाचन आहे आणि आठ तारीखला म्हणजे उद्या लग्न आहे. तर सगळे व्हिडिओ आपण बनवलेत पण हळूहळू टाकतोय. तर आधी आंगणेवाडीचं टाकलं कारण आंगणेवाडीची जत्रा खूप फेमस आहे आणि ती सगळ्यांना लवकर बघायची असते. तर आज आपण बघणार आहोत संकेतचं पुण्याहवाचन. तर कशा प्रकारे कोकणातलं पुण्याहवाचन असतं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला पटापट आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर परत एकदा आपण इलो संकेतच्या घराकडे. इकडे सगळीकडे मंडप बांधलेलो असा आणि इकडे आता काम सुरू असा केळी बांधायचा. गेटवरती पोसावलेली केळी बांधायची असतात. हे बघा घडवाले तो नाचता कशा. <laughs> परत एकदा तुमका दाखवतोय. या साईडला स्टेज असा, या बघा सुंदर बनवलेला असा. मागच्या व्हिडिओत पण तुमका दाखवलंय, परत एकदा दाखवतोय. आता सगळा कंप्लीट झाला. या बघा एक नंबर वाटतं. आणि या साईडला गणपती बाप्पा, हे बघा सुंदर. आणि या साईडला मस्तपैकी गेट बनवलेलो असा, तो पण दाखवतोय परत एकदा. तर भारी वाटतं. इकडे आपलो रोड असा वाडीत येऊचो, पण असं वाटत नाही की हो रोड असा पूर्ण पॅक केलेलो आहे. भारी वाटतं पण. या बघा. आणि ह्यो असा मेन गेट, इकडून एंट्री असता. भारी. या साईडला पार्किंगची व्यवस्था केलेली असा, जे गाडी येतले ते इकडेच पार्क होतले. चला आता पुढे जाऊया. संध्याकाळी पुण्याहवाचन असा, त्याच्यामुळे संध्याकाळी भटजी काका वगैरे येतले, तोपर्यंत बाकीची तयारी सुरू असा. तर आम्ही आता माटवाच्या चारही बाजूंना ही आंब्याची पानं बांधतो. हे बघा, एका काय बोलतात
हा,
या पानांका,
आंब्याची पानं.
पण ते कशाक बांधतात?
मंगल कार्यात आपल्याकडे आंबा शुभ असतो ना.
हां, पूर्ण असा खळ्याच्या मंडपाच्या चारी बाजूंनी बांधतात.
सत्यवान काका पण इले आहेत मुंबईवरसून. हे का काय म्हणतो तो हे खांबाक?
हा खांबो याचा सावरीचो खांबो बोलतो त्याला.
मुहूर्त मेढ.
हा, मुहूर्त मेढ.
लग्नात ती मंडपात लावतात.
सावरी.
हे का काय
याला
टाळ लावचेत ना ना.
हे का काय बोलतं?
याला साव ना.
त्याका सावरीकच लावता.
नाही कसे?
खांबो असता ना परत दुसरा.
नाही, ही उभी गेलेली असते ना.
या उभ्या केलेला असंच असा शो आणि त्याका म्हणते समोर ह्याच्यात घालतो समोर तीर काढून टाकून हे घालतो त्याका बांधतो.
काय शो असता?
एकाच बांधतो.
हा, एकाच बांध उभे लावतो ते ना.
नाही.
हा तरी का
हे
इकडे हळदीचं डेकोरेशन होतं रात्री.
ऐकलं, कमी करू नको. का- ह्यांना माफ नाही.
सावरीचो खांब.
इतक्यान राहू सावरी.
खाली प्लेन करू लागा, खाली खाली प्लेन करू लागा.
खाली पेन
हा.
तो आधी खाली
खाली टाप मारू सरळ राहतो.
आणि खालची टाप मारून हा.
खय जातास? या साईडला जेवणाची तयारी सुरू असा. नितेश पण इलो असा.
लाडू देतात ना पहिले.
घे लाडू.
मग आता काय चाय लाडू येतच राहू.
तांदूळ कधी निवडतलास आता?
आता जातोय.
ओके, तर या साईडला जेवणाची तयारी सुरू असा. काय काय आहे जेवण?
डाळ, भात, उसळ, कोबीची भाजी आणि आणि ते गोडवालं काय असतं ते?
ओके. हा, लॅपशी.
लापसी. लापसी हा.
ओके.
सोजी म्हणजे सोजी.
सोजी लॅपसी.
होऊया म्हणूच्यात ना तुम्ही.
हो ये नाही.
नाही बोलते चला.
नितेश पण इलो आहे बघा. कालपासून दिसलंच नाही. तांदूळ निवडूक नाही.
बरा नव्हता मला.
झोपलेलं. आई बोलली झोपलो. काय रे जान्हवीचा काय झाला? काय गो दिसता? तू काय करू गेलं?
लय आता फिरा.
फिराक. इकडे तयारी सुरू असा तांदूळ निवडूची.
येतोय हा. पाच जण फक्त बसणार आहे आणि हात मारायचा आहे, बाकी काय नाही.
निवडलेले आहात आधीच. मग काय रीत रिवाज करूचो.
हा, ते मध्ये हे करायचे.
एक परंपरा.
परंपरा.
डान्सर.
निवडायला तांदूळ काय ते हे नाही गावचे.
होय, सोडतात कशी होई असं काढतात ना धागा.
डायरेक्ट
नाही कुठे.
आता काय करतला?
तांदूळ निवड. तांदूळ आधी पहिला ते हळदी कुंकू लावणार.
कुंकुम.
हळदी कुंकू घालणार आता.
हा.
आता तांदळाची रास आहे.
त्याच्यानंतर?
आता तांदूळ निवडणार, हळदी कुंकू घालू.
ओके.
कुंकू.
कुंकू हा.
ते तांदळाची रास असा.
तांदूळ निवडूची पद्धत असता.
हा, तांदूळ निवडायची एक परंपरा.
परंपरा.
पूर्वीपासून चालत आली.
कोण बघून ठेवता काय पद्धत असते.
मग
हळदी कुंकू लावतात.
पण आता पाहुणे आले घरी तुझ्या.
अलका बरोबर म्हणतो.
पाहुणे आली आहेत कोणतरी.
यवा नवरदेव यवा.
हे पाय पडायला पाहिजे.
ये नवरदेव.
पिको काका.
ए, अमोल, नवरदेव सुटतो.
हा.
ए, ये.
होय, चला पाया पडाक चला.
हा, पाया पडायचे.
नाग असो.
ही बघ, ही सवाशीन पॅन्ट शर्ट मध्ये बसली आहे.
आणि सगळ्यांच्या पडायचा. हा, फॉर्मल आहे ना मॉडेल.
अरे काय मॉडेल मॉडेल नवीन नवीन हा, नवीन आहे, नवीन फॅशन पोरी.
फॉरवर्ड फॉरवर्ड घे.
नागातून पाया पडायचा.
पाया पड, पाया पड राशीला.
तांदूळ टाक ह्याच्यातले.
ही आमची परंपरा, डिजिटल परंपरा.
हा.
कुर्ता आहे हो, चालतं. इंडो वेस्टर्न आहे.
आता सगळ्यांच्या पड.
आता सगळ्यांच्या म्हणू काय?
हा,
हा, असं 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 असं.
आता ते पोरींचं
हा.
हिच्या पण हिच्या पण खुश आहे बरी.
<laughs>
हे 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 स्पेशली.
आ.
हे शूट करा.
ए नाही, हे बरोबर.
<laughs> बरोबर नाही करूक म्हणता.
हो गया, हो गया.
पाय पकड.
हा.
तू एकदा लावलाय, मी रोज दहा वेळा लावेन, एवढं लक्षात घे.
कर्मा कर्मा.
बहिणीच्या पड, काकीच्या पड, दीदीच्या पड, आत्या इकडे आहे पाठी.
सगळ्यांच्या पड.
इकडे
ते
त्यांच्या पण
इकडे.
पण तकडे होत.
आता एक वर्ष सगळ्यांच्या पाया पडतच राहायचं, वाकत राहायचा.
हा, काय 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 सांग हा, मग पुढे येईल.
हा, कारण आता आम्ही एक वर्ष पुढे गेलो, त्याच्यामुळे मी सांगतलंय.
बेबी पहिला मोठा.
दीदीच्या पड.
तुझी हिच्या पण आईच्या मम्मीच्या
हा,
काकांच्या सगळे चान्स मारून घ्या. हा, सगळ्यांनी काकांच्या पडा,
<laughs> चान्स मारून घ्यावा.
मायला पटपट तू पटपट.
पिके काकांच्या पडा, पिके काकांच्या पडा.
हा.
अमोलच्या पड.
नाही, माझ्या नको.
अमोल मोठा आहे ना तुझ्यापेक्षा.
नको, नाही, मी लहान आहे. अरे, झाला.
हॅलो. अय्या, तुम्ही मागे मला हक नाही मारली.
ही मागे रवली.
आता काय करायचंय?
घ्या ना फक्त एक हा हे
तर आता ओवी बोल,
हा.
लावा.
आता ओवी बोल,
काय नाही,
आता ओवी बोल, ओवी.
ए, किती गोटे गावले?
शान काय ठेवला मी गो?
हे बघा.
एक पण नाही ना?
शान काय
हो, मुंबईचे तांदूळ होते.
आधीच निवडलेले होत.
हा, साफ करून आणले.
सॉरी हा, मला यायला जरा लेट झाला त्या कारणाने.
तू ह्या म्हण, अं, ओये म्हण.
ओयो माका ओयो नाही येत.
<laughs> त्याच रावला आता.
या नाही ना.
अलका तिकडे वर गेली अलका.
हा, तुम्ही पण लावा बरोबर.
मी आठवण करून देते बघ.
हे काय
मोठे माणूस इले होत.
नको आता नको, उद्या उद्या.
<laughs> हा, The Paresh Parkar.
The Paresh Parkar. थांब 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 थांब.
हा, हा, तरी ओवाळ. हा, बरोबर.
डायरेक्ट तोंडात टाक, डायरेक्ट तोंडात टाक.
असं तोंड भरायचं आणि असं काय?
लवकर इल रे,
पान नाही काय.
लवकर इल. हा.
हा बस. तेव्हा पाय पडतोय.
ये.
साबूच्या तांदळात गुल्हार उधळा, साबूच्या तांदळात गुल्हार उधळा, नवऱ्याच्या आवशीला लवकर बोलवा, नवऱ्याच्या आवशीला लवकर बोलवा. एवढा कारय सिद्धीने ती, एवढा कार्य सिद्धीने ती, साबूच्या तांदळात गुल्हार उदळा शाबूच्या तांदळात गुलाल उधळा, नवऱ्याच्या वडिलांना लवकर बोलवा, नवऱ्याच्या वडिलांना लवकर बोलवा, एवढा कार्य सिद्धी मेटा, एवढा कार्य सिद्धी मेटा. चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली संकेत नवरा उभा, संकेत नवरा उभा. नाचा पा सोनचा पा, नाचा पा सोनचा पा, मधी काय चमेलीचा रोपा, मधी काय चमेलीचा रोपा, चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली संकेत नवरा उभा, संकेत नवरा उभा. नवरा तुमची काकी रेसडू निवाली, रेसडू निवाली.
वाजता आमंत्रण घेऊन इले.
जमलं जात हे परत जाऊ घरी.
हा वाजवणारो भारी आणलास. आता संध्याकाळचे पावणे सात झाले आहेत आणि भटजी काका इले आहेत आपले, प्रवीण करंबेळकर काका. आणि आता पुण्यवचनाक सुरुवात होता. फोटोग्राफर पण रेडी
झालं काम झालं, सांगायच्या आधी
आणि सगळेजण बसले आहेत पुण्यवचन बघू.
नामा अहं पत्न्या सह संकेत नामना पुत्रस्य विवाह संस्कार अर्थं स्नातकत्व निरसन विवाह बंधनार्थ कुलदेवक संज्ञक देवक स्थापना अर्थं स्वस्ति पुण्याह वाचन करिष्ये. चार पाय हातावर पाणी घ्या. आदौ निर्तासृतं महागणपती पूजनम वरुण पूजनम पंचवाक्य पुण्यः वाचनम स्वस्ति पुण्यावाचनम तदाह पुण्यः वाचनादि देवक स्थापना करिष्ये. तिच्या हातावर सोडा, तुम्ही खाली सोडा, कामनाथ हात जोडा. आदौ निर्विता सिद्धलं महागणपती पशुपती सतमेशं विघ्नराजं नमामि. म्हणा मंगलम मूर्ती मोरया.
ह्या काय हा? एवढी मोठी शिटी होता, <laughs> थांबतच नाही.
हा ना, वाटाणे लावले त्याच्यामुळे.
आणि काय करतास आता?
झालं सगळं, फक्त हे फोडणीला घालायचं आहे.
पापड.
हम्म.
काय फोडणी घालूचा?
वाटाणे वाटाणे उसळ बनवायची.
वाटाणे भाजी. ओके. घराकडे इलसच नाही तू?
नाही, सगळं करत होतो ना हो. आताच नाही सगळं.
मंगेश काकाने इले.
हम्म.
या साईडला पुण्यवचन चालू असा, या साईडला फटाके लावतात.
गणपती लक्ष करा. तो प्रति संपूर्ण नानारत्न समायुक्तं गात्रोभूषणम आसनं देश प्रीत्यार्थं महागणपतये नमः. ही दोन वस्त्र ठेवा, सर्व वंशावली इथे देव ठेवल्या.
भागो.
इकडे कपडा उडेल.
हवन करा पहिल्यांदा आणि मग कुंकू आला. सिद्धी बुद्धी सहित सांगवरे महागणपते नमः. महारिद्धिभ्यां सिद्धिबुद्धे नमः. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्य महागणपते नमः.
डेंजर
गौरीपुत्राय नमः.
डेंजर.
दुर्वा उमापुत्राय नमः. बिल्वपत्रं महागणपते नमः.
सगळेजण बसले आहेत.
सुवर्णपुष्पांजली कर्पूरं माल्यादि सुगंधिनी मालती गणपती
इकडे उसळ बनता, वाटाण्याची उसळ झाली. अजून काय वाटाप टाकूचा? त्या साईडला चालू असा पुण्यवचन. तू काय केलं?
आम्ही सगळ्यांनीच असं थोडं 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 हात लावला, त्याच्यामुळे पटापट झाला.
हम्म.
फक्त माका फोडणीचा एवढाच, एवढ्या लोकांचं नाही जमत.
दुपारी किती वाजता येईल तू इकडे? किती वाजता येईल?
मी काहीतरी चार चार चारच्या आसपास.
तेव्हापासून घराकच गेलो नाही.
नाही.
किती वाजले?
काय माहिती, आयडिया नाही.
थांब बघतोय. सव्वा सात.
आता जाणार, थोडी फ्रेश होते, कारण ना खूप थकल्यासारखं झालंय.
कुटुंबिणे सर्वाणाय शिवेशमाणाय चरिष्माणाय संकल्पोक्त मया पुत्रस्य विवाह अंगीभूत देवकस्थापनार्थं कल्याणं भवन्तु भवन्तो स्वस्तिं भवन्तु वृतो वृद्धिं भवन्तु व्रतं कर्म वृद्ध्यन्तां वृद्धि समृद्धिः. असा नमस्कार करा. सामना पाणी सोडा. दोघांनी मानव तथा तो म्हणा. सामना पाणी सोडा. कर्मांगदेवता ईश्वर प्रियताम न ममो. आता आपला पहिला टप्पा झाला.
माझी काय चमेलीचा रोपा, चमेलीच्या रोप्या खाली, चमेलीच्या रोप्या खाली संकेत नवरा बसला, संकेत नवरा बसला,
हा असा पाच वेळा करायचा. तुम्ही धरा, पाच वेळा असं करा. नमो देवी महादेवी शिवाय सदानंदायणी जयंती मंगला काली स्वाहा स्वधा नमस्ते.
नाचा पा सोनचा पा.
डोक्याला एक झाला. आता अजून चार वेळा करा. आणि प्रत्येकानं आपल्याकडे घेऊन आपल्या घरात आपल्या धान्यात घालायचे. तिथेच थांबा जरा, तो नमस्कार करणार पाच सवाष्णीना. हे जरा मुसळ तिथे वर सांभाळा दिव्याला डोक्यावर. तिथे मुसळ ह्याच्याकडे.
ते परवा उतरू गई ना मुसळ, त्याका बांधून ठेवा समजला दोऱ्यान. आणि त्याची बघ परत आज जशी चढव तशी उतरू गई त्या गाण्या मुसळीची. हे तुमचं
पुण्यवचन आता संपला आणि आता आपला काम सुरू झाला, जेवण वाढूचा. तर या साईडला जेवण वाढूची सोय असा. डाळ भात, कोबीची भाजी, उसळ
ए ए डाळ काढून घ्या का?
वाढता.
नाही काढतोय.
काय काढून दे.
काय निखिल काय गेलो हा तरी कीड हाय तो काय भेटते येतो तो कामात येतो दुपारी.
तर मंडळी आता ना दळूचा असा सांगा काय असं करूचा.
हो, तांदूळ दळायचे जात्यावर.
हा ओके.
Hello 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 hello
तर आता होऊये बोलतले ते काकी येतात काय बघा. हम्म चला घ्या दळू.
आणि मोबाईल ठेवायला लागतो ना तुमका दळताना.
mic check one two three one two three.
नाही नाही
मग दळणार कोण? आम्ही दोघी नाही दळत त्याला.
आम्ही एका हातान धरतलो आणि नंतर असं हे करतलो.
उभं राहून नाही दळायचं.
<laughs> बसन आम्ही करतलोय.
वाडीतील सर्वांना विनंती आहे, सर्वांनी येऊन स्नेहभोजनाचा लाभ घ्यावा.
तर इथे एक फॅमिली भेटली. हा कसं तुमचं नातं संकेत दादाशी?
मामा मामा.
मामा मामी. ओके. तर संकेताचे मामा मामी भेटले जे की आपले ब्लॉग बघतात. आम्ही मगाशी बघत होते हे दोन मुली असत ते. ओ मगाशी ते दोन मुली विचारतात हे आरुश्री का आरुश्री का, कन्फ्यूज होता ना. आणि नंतर ह्यांनी हाक मारली आरुश्री म्हणून, त्याच्यानंतर अरे आरुश्री दादा नंतर कन्फर्म केलं नाही. <laughs> तर भेटान चांगलं वाटलं, बरं वाटलं. <laughs> तर या जाते पान बांधूचं असा आंब्याचं. ओके हळदी कुंकू लावसा ना पहिला. हम्म.
सांगितलंय मी मॅनेजर. पानाक लावा, पानाक पानाक लावा.
त्या पानाक आणि जाताला
लावा पानाक.
ऐशा पाजनी येती, ऐशा पाजनी येती, जात्या हळद चढवीती, जात्या हळद चढवीती. ऐशा पाजनी कोण, ऐशा पाजनी कोण, नवऱ्या तुमची वहिनी, नवऱ्या तुमची वहिनी. ऐशा पाजनी येती, ऐशा पाजनी येती, जात्या हळद चढवीती, जात्या हळद चढवीती.
ओ ओ हा ओ ओ
ऐशा कोणाच्या कोण, ऐशा कोणाच्या कोण, नवऱ्या तुमची बहीण, नवऱ्या तुमची बहीण, ऐशा पाजनी येती, ऐशा पाजनी येती, ऐशा कोणाच्या कोण, ऐशा कोणाच्या कोण, जात्या हळद चढवीती, जात्या हळद चढवीती, नवऱ्या तुमची काकी, नवऱ्या तुमची काकी, ऐशा पाजनी येती, ऐशा पाजनी येती, जात्या हळद चढवीती, जात्या हळद चढवीती. दारातले मुडत मेडी, दारातले मुडत मेडी, तुझोर कैशाचा भार, तुझोर कैशाचा भार, तांदूळ धरूची मोठी गाई, तांदूळ धरूची मोठी गाई.
एकीने हे करा आणि तिला हात लावा. हा, आणि पाच जणांनी हात लावा.
अंगा कशी मी घेते दादा मी लग्नाला येते, अंगा कशी मी घेते दादा मी लग्नाला येते, नको नको ताई साडी नाही तुला ग, नको नको ताई साडी नाही तुला ग, वहिनीची साडी घेते मी दादा लग्नाला मी येते रे दादा लग्न मी येते.
पान पंचदा सोजी गव्हाची बहीण भावाची दिली कुणाच्या घरी सत्यवान रावताच्या घरी काय काय परी अ, पापड लोणच्या लावले सरोसरी त्यांच्या घरी काय काय परी अब्दागिरी.
हा, बोला बोला.
देवळा भोवताच्या राई, देवळा भोवताच्या राई, अस्मन फुलल्या जाई, अस्मन फुलल्या जाई, उठ उठ भट्टाच्या बाळा, उठ उठ भट्टाच्या बाळा, लगीन वेळ झाली, लगीन वेळ झाली, गेलो तो मी आई पाशी, गेलो तो मी आई पाशी, आई यजमानी होती, आई यजमानी होती, एवढं कार्य स्थितीनेसी, एवढं कार्य स्थितीनेसी, देवळा भोवताच्या राई देवळा भोवताच्या राई, अस्मान फुलल्या जाई, अस्मान फुलल्या जाई. बासरीच्या आवाजाने दीप्ती झाली ग बावरी. नको रडू माझे आई, जाते मी सासर घरी. यशोदेची कमळ फुले बाळ चालले मंदिरी. यशोदेचा संकेत पुत्र वाजवीत ग बासरी. बासरीच्या आवाजाने दीप्ती झाली ग बावरी. नको रडू माझे बाबा, जाते मी सासर घरी. यशोदेची कमळ फुले बाळ चालले मंदिरी. संकेत तुझ्यासाठी दीप्तीने आई बाप सोडले. गळ्यातल्या बंधनाला काळे हिरे मणी जोडले. संकेत तुझ्यासाठी दीप्तीने माहेर सोडले. संकेत तुझ्यासाठी दीप्तीने माहेर सोडले. माहेर सोडले, सासर जोडले. संकेत तुझ्यासाठी दीप्तीने सासर जोडले. तुझ्या भावानी नवरा तुझ्या भावानी मांडव सजविला, मांडव सजविला, मांडव सजविला, मांडव सजविला, मांडवाच्या रमेडी, मांडवाच्या रमेडी, मांडव सजविला.
तेच सांगतोय चाल गळो असला त्यानं मनात पाठ करून हरकत नाही.
चाफ्याच्या फुलाने, चाफ्याच्या फुलाने, नवऱ्या तुझ्या कानी, नवऱ्या तुझ्या कानी, मांडव सजविला, मांडव सजविला. आपल्या बायकोच्या मंगळसूत्रासाठी, आपल्या बायकोच्या मंगळसूत्रासाठी, तारा वारा सुटला दक्षिणेचा, वारा सुटला दक्षिणेचा, तारा तुटला विमानाच्या दारा तुटल्या, विमानाच्या नोटा पडल्या, कागदाच्या नोटा पडल्या, कागदाच्या. संकेत नवऱ्याने जमा केल्या, संकेत नवऱ्याने जमा केल्या.
तर मित्रांनो, संकेतचं पुण्यवचन झालंय आणि आज दुसरा दिवस आहे, आठ तारीख आहे आणि आज लग्न आहे. तर रात्री खूप वाजले झोपायला, दोन वाजले. अं, बकऱ्याचं मटण सुटी करायचं होतं, खूप लेट झालं आणि दोन अडीच वाजले झोपायला. तर आज लग्न आहे, लग्नाचा व्हिडिओ वेगळा शूट होईल, तो तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.